हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा या आपल्या एकवीस दिवसाच्या सिरीजमध्ये आज पाचव्या दिवशी आपण पाहणार आहोत पाच शब्दांचा खेळ. इंग्रजी वाचन खरं पाहायला गेलं तर फक्त पाच शब्दांचाच खेळ आहे, पण या शब्दांना आपल्याला व्यवस्थित शिकावं लागतं. तर हे पाच शब्द कोणते आहेत आणि आज जे मी पाच शब्द सांगणार आहे ते वेगळे आहेत बरं का. हे पाच शब्द तुम्ही फक्त लक्षात ठेवलात तर याच्यावरून पन्नास टक्के इंग्रजीचं वाचन तुम्हाला अगदी चुटकीसरशी जमणार आहे, अगदी चुटकीसरशी. तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की madam A E I O U हे पाच शब्दाबद्दल बोलत असतील, तर अजिबात नाही. मी तुम्हाला काही वेगळ्या पाच शब्दांबद्दल तुम्हाला काही आज गोष्टी शिकवणार आहे. आणि हो, याच्यामध्येच आज आपण पाच वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट्स पाहणार आहोत. हे चार्ट्स मी तुम्हाला देणार आहे आणि ज्याचे जेणेकरून की तुम्हाला आज हे जे पाच शब्दांवरून मी इंग्रजीचं वाचन शिकवणार आहे त्यामधले हे पाच चार्टमधले शब्द तुम्ही सहज वाचू शकणार आहात आणि तेही शब्द आपण आजच्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ते मी वाचून दाखवणार नाहीये, मी फक्त तुम्हाला ते पाच चार्ट दाखवणार आहे, जेणेकरून की तुम्हाला आज शिकवलेल्या पद्धतीने आज मी जे पाच शब्द सांगणार आहे या पाच शब्दांवरून तुम्हाला इंग्रजीचं वाचन कसं करायचं आहे आणि मग ते राहिलेल्या पाच चार्टमध्ये तुम्ही ते सहज करू शकणार आहात. तर हे Free Charts आहेत तुमच्या प्रॅक्टिससाठी. सो आजच्या या सेशनमध्ये Free Charts सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि प्रत्येक पॉइंट जर तुम्ही ऐकलात तर यात तुमचंच भलं असणार आहे. तर पहा, आजचा आपला दिवस जो आहे पाचवा, योगायोगाने पाचवा दिवस आहे आणि फक्त पाच शब्दांचा खेळ आपण अभ्यासणार आहोत आणि या पाच शब्दांमधून तुम्हाला इंग्रजीचं वाचन मी सांगणार आहे. आता बघा स्टुडंट्स, हे पाच शब्दांचा तर अभ्यास करायचाच आहे, पण त्यापूर्वी आपण आजपर्यंत जे चार दिवसांचे व्हिडिओ पाहिले ते जर तुम्ही पाहिले नसतील तर जरूर पहा. पहिल्या दिवशी आपण घेतला होता इंग्रजी वाचनाचा आत्मा, ज्यामध्ये आपण नेमकं आपल्याला इंग्रजी वाचन कशा पद्धतीनं करावं लागतं आणि इंग्रजीतले काना मात्रा, इंग्रजीतले काना मात्रा हो की नाही ह्याचा अभ्यास आपण केला होता. दुसऱ्या दिवशी आपण इंग्रजीतील त्या कानामात्राचे काही प्रकार पडतात ते प्रकार अभ्यासले होते. हे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत जर तुम्ही ते पाहिलेले नसतील. त्यानंतर डे थ्रीला आपण पाहिलेलं होतं की इंग्रजी वाचन अवघड का जातं, ओके. त्यानंतर डे फोर मध्ये पाहिलं होतं, त्यात मी उपाय पण सांगितला होता बरं का, अवघड का जातं आणि उपाय. आणि डे फोर मध्ये आपण पाहिलेलं होतं की आपल्याला इंग्रजी वाचन करताना एक मी नवीन फॉर्म्युला दिला होता, एक सिक्रेट फॉर्म्युला दिला होता थ्री एचा.
तो थ्री एचा फॉर्म्युला सुद्धा तुम्ही जर पाहिलेला नसेल तर तो तुम्ही अवश्य पाहायचा आहे, कारण आज जो मी पाच शब्दांचा खेळ सांगणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा थ्री एचा फॉर्म्युला सुद्धा मी सांगणार आहे, त्याची आपल्याला मदत घ्यायची आहे. सो तो तुम्हाला डिटेल एक वेळेस पाहावा लागेल. सो जो तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर हे सर्व तुम्ही जरूर पहा, म्हणजे तुम्हाला आजचा हा जो भाग आहे तो अधिक जास्त चांगल्या पद्धतीनं समजणार आहे. आता पहा, थोडंसं हे लांबण लागल्यासारखं वाटेल, परंतु हे चारही व्हिडिओ खूप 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 महत्त्वाचे आहेत, पहिले चार आणि आजचा हा पाचवा हा सुद्धा, कारण हा तुम्हाला पन्नास टक्के इंग्रजीचं वाचन शिकवणार आहे. चला बरं, आता जास्त वेळ न घालवता आपण पाहूया. सो तुम्हाला इथे काही शब्द दिसतील, या शब्दांचं वाचन आपल्याला करायचे. मी पटापट वाचन शिकवणार आहे, सांगणार आहे, स्टेप्स आपण पटापट घेणार आहोत. बघा, मी सांगितलंय फक्त पाच शब्दात इंग्रजीचं वाचन शिकायचंय. ऑफकोर्स यासाठी आपल्याला कॉन्सोनंट साऊंड आणि वॉवल साऊंड, म्हणजे आपण जे स्वर पाहिलेले आहेत एबीसीडी मधले ए ई I O U हे पाच स्वर आणि त्यांचे उच्चार, आणि त्याचबरोबर बाकीचे जे व्यंजन राहिलेले आहेत ते सर्व व्यंजन आणि त्या व्यंजनचे उच्चार. तुम्ही जर हे पहिले चार दिवसाचे व्हिडिओ पाहिलेत तर त्यामध्ये हे सगळं आहेच. ओके, तर हे तुम्हाला येत आहे असं आपण अपेक्षित धरूया आणि त्याच्यावरून आपण याचा अभ्यास करणार आहोत. आता काय आहेत ते पाच शब्द, त्यातला पहिला शब्द मी तुम्हाला सांगते. सो पहिला शब्द आहे बघा ऍपल. तुम्ही म्हणाल मॅडम काय आहे हा ऍपल, हे पाच शब्द लक्षात कसे ठेवायचे याची ट्रिक पण मी सांगणार आहे तुम्हाला, त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबातच स्किप करायचाच नाहीये तुम्ही, कारण तुम्हाला मध्येच कुठेही तुम्हाला पाच शब्द पण मिळणार आहेत, चार्टही मिळणार आहेत, Free chart. Okay, so बघा ऍपल हा एक शब्द आहे, याचा उच्चार आपण लिहूया ऍपल. ओके, सो आता याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की ह्या शब्दांचे सगळे उच्चार, म्हणजे इंग्रजीमधले जे काही वेगवेगळे शब्द येतात तर त्याच्यामधले ऍपल या शब्दाने आपल्याला उच्चारानुसार शब्द लक्षात ठेवायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला इंग्रजीचं वाचन कसं करायचं. बघा आता याच्यात तुम्हाला प्रत्येक कॉन्सोनंटचे साऊंड माहिती आहे, जसं की सी साऊंडसाठी आपण क वापरतो. आता ए साऊंड आलेला आहे, ए फॉर ऍपल, यामध्ये आपल्याला ए चा उच्चार लक्षात ठेवायचा आहे ऍ. ऍपल मध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचंय, ऍ चा उच्चार. ओके, सो ऍपल वरून तुम्हाला ऍ साऊंड लक्षात राहणार आहे, कारण बघा हे आपले पाच स्वर आहेत ए ई I O आणि यू. यातला आपल्याला पहिला साऊंड जो आहे तो आहे आपला ऍ साऊंड, असं लक्षात नाही राहत, त्यासाठी ऍपल शब्द लक्षात ठेवा. मी पाच शब्द सांगणार आहे तुम्हाला, ते लक्षात कसे ठेवायचे पाच शब्द ते ट्रिक सांगणार आहे. सो बघा ऍपल म्हणजे ऍ साऊंड लक्षात ठेवला, मग क ऍ साऊंडसाठी चंद्र द्यायचा आहे, त्यानंतर ट. ऍक्च्युअल हा भाग आपण काल मी जो तुम्हाला सिक्रेट फॉर्म्युला थ्री ए चा सांगितला त्यामध्ये पण सांगितलं, इथेही आपल्याला थ्री ए चा फॉर्म्युला लागू करायचा आहे, कसा तेही मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर बघा हा म, त्यानंतर ए साठी ॲ आणि त्यानंतर ट, मॅट. आता बाकीचे उच्चार लिहित नाही मी, कारण हा भाग आपण रिपीट केलेला आहे. मी तुम्हाला फक्त उच्चार वाचून दाखवते. मग आता इथे ए आहे, लक्षात ठेवायचं आहे जेव्हा आपण या पाच शब्दांचा वापर करू त्यावेळेस एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आणि ती म्हणजे स्वर किती आहेत, वॉवल दिलेल्या शब्दात किती आलेले आहेत. ओके, जर एकच वॉवल आलेला असेल तर तुम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट या शब्दाचा ॲ या ट्रिकचा उपयोग करू शकता. सो मग अँड येईल, इथे एकच आहे. आता इथे ए एकच आहे स्वर, त्यामुळे आता पी ए पॅ र ट पॅरट. तसा डी ए डॅ म प डॅम्प, डॅ म प डॅम्प. तसाच हा होईल जी एल. जी एल चं सांगितलं होतं मी तुम्हाला, दोन कॉन्सोनंट एकत्र आले तर पहिला अर्धा लिहा, अर्धा, नंतरचा पूर्ण लिहा, ल पूर्ण लिहिलाय मी. त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, चंद्र द्यायचा आहे आणि त्या पुढचा ड साऊंड, डी चा ड साऊंड, ग्लॅड. ओके, नेक्स्ट आपण बघूया आता. आता तुम्हाला लक्षात आलं असेल जो मी थ्री ए सिक्रेट फॉर्म्युला सांगितला होता की सुरुवातीला छोटे आणि सोपे शब्द घ्या, म्हणजे ए ए ए, त्यानंतर थोडे मोठे शब्द घ्या जसे मी या दुसऱ्या खाण्यात दिलेले आहेत, आणि शेवटी मोठे मोठे शब्द घ्या, खूप जास्त मोठे, जितके मोठे घेता येतील तेवढे घ्या आणि ते वाचा. मोठे शब्द कसे वाचायचे हे पण मी सिक्रेट थ्री ए चा जो फॉर्म्युला सांगितलेला आहे डे फोर मध्ये, तर त्यामध्ये मी मोठे शब्द कसे वाचायचे याची ट्रिक पण सांगितलेली आहे, तो व्हिडिओ जरूर पहा. सो मग इथे आपल्याला ॲ साऊंड दिसेल, सो हा होईल ॲनी, एन I नी म ल, ॲनिमल, ॲनिमल. तशाच प्रकारे हा काय होईल मग पी ए पॅ रे न ट स, पॅरेंट्स. आता हा बघा सी एच, सी एच साठी काय येतो कॉन्सोनंट साऊंड च, दोन लेटर असतील तरी पण साऊंड मात्र एकच येतो च. सो सॉरी, हा शब्द वेगळ्या अर्थानं आहे, च साऊंड होत नाही इथे, एक्स्ट्रीमली सॉरी. सो बघा अशी काही इंग्रजीमध्ये शब्द आहेत की लेटर सी एच दिसलं तरी पण त्याचा साऊंड क होतो. सो त्या कॅटेगरी मधला हा शब्द आहे. सो हा आहे इथे क, कॅ, सी एच ए कॅ, रेक्टर, याचा उच्चार या पद्धतीने करावा लागतो आपल्याला, कॅरेक्टर. ओके, सो आता तुम्ही म्हणाल मॅडम सी एच चा उच्चार क कसा, तर यस, हाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे की सी एच चा साऊंड क का करावा किंवा सी एच चा साऊंड क केव्हा होतो किंवा सी चे साऊंड वेगवेगळे कोणते कोणते आहेत, तर हा सर्व व्हिडिओ पण उपलब्ध आहे, तोही तुम्ही जरूर पाहू शकता.
आता तुम्हाला एक वर्ड कळाला. आता ऍपल शब्दावरून तुमच्या लक्षात आलं की एकच ए जर आलेला असेल तर तुम्ही या पद्धतीनं वाचणार आहात. प्रत्येक वेळेस ए वाचताना ऍपल मधला ऍ आठवायचा आहे. म्हणजे ऍपल शब्द आठवला की ए चा जो उच्चार आहे ऍ तो कधीच विसरणार नाही. सो त्याच्यानंतर आता दुसरा शब्द बघूया. सो दुसरा शब्द आहे पहा एलिफंट. सो ए एलिफंट, याच्यामध्ये साऊंड लक्षात घ्यायचा आहे ए. सो ए म्हणजे काय, तर ए म्हणजे मात्रा. लेटर ए म्हणजे काय असतं, तर ए म्हणजे मात्रा असतो. मग या मात्राच्या सहाय्याने आपण हे शब्द सहज वाचू शकतो. हा काय आहे मग, एस साठी स, ए, ए, ई चा उच्चार ए. काय आठवायचं, ई लेटर दिसलं ते पण पुन्हा तोच नियम, एकच ई दिसला की तुम्हाला एलिफंट आठवायचा आहे. एक E elephant, elephant, A, elephant, A, elephant, A. So हा ए, मग ए म्हटलं की मात्रा, हे पण पाठ करा. ए म्हटलं की मात्रा, मग मात्रा द्यायचा आहे, टी साठी येईल ट. याच पद्धतीनं हे तुम्ही दोन्ही शब्द सहज वाचू शकणार आहात, हो की नाही? नक्कीच वाचता येईल. सो काय होईल मग, प ई पे ट पेट, एम ई एन मे न मेन. आता थोडा अवघडाकडे जाऊया. जो मी थ्री ए चा फॉर्म्युला सांगितला होता तो तुम्ही इथे थ्री ई चा फॉर्म्युला म्हणू शकता. आणि हा थ्री ई चा फॉर्म्युला लक्षात घ्या, म्हणजे पहिले सोपे शब्द, त्यानंतर थोडे मोठे शब्द आणि नंतर सगळ्यात शेवटी खूप मोठे शब्द. याच मेथडने जायचं आहे. सिक्रेट थ्री ए चा फॉर्म्युला एक एक्झाम्पल म्हणून दिला होता. त्यानंतर सगळ्या शॉर्ट वॉवल साऊंडसाठी तुम्हाला हा फॉर्म्युला वापरता येतो. थ्री ए चा फॉर्म्युला, थ्री ई चा फॉर्म्युला, थ्री I चा फॉर्म्युला, ओके, थ्री ओ चा फॉर्म्युला आणि थ्री you चा फॉर्म्युला, हे सगळे आपण इथे मी सांगणारच आहे. सो हे झाले सर्व शब्द. आता इथं फोर लेटरचे वर्ड आहेत बघा. तर आता फोर लेटरचे वर्ड घेताना आपण एस ई से नो आणि डी दोन एकत्र कॉन्सोनंट आहे. पहिल्यासाठी अनुस्वार घ्या आणि सॉरी दुसऱ्यासाठी साऊंड येईल ड. सो हा ड सेंट. तशाच प्रकारे याचा उच्चार काय येईल मग, एस एच साठी इथं येणार आहे श, शे, ड. नेक्स्ट काय येईल तुम्ही सांगू शकणार आहात. चला कमेंट बॉक्समध्ये टाका बरं काय येईल उच्चार. नेक्स्ट बघा, आता पुन्हा मला दिसलंय ई मोठा शब्द आहे, मग मोठा एलिफंट आठवा, एलिफंट ए, म्हणून सुरुवात मला ए ने करायची आहे. सो एक्स ए क्स, एक्स साठी क्स उच्चार, X P A N D पांड. काल ही ट्रिक मी सांगितली होती तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये, ती जरूर पहा. पी ए एन डी पांड म्हणजे मोठा शब्द जर असेल तर तो कसा वाचायचा. बघा किती मोठा आहे, एक्सपांड, काही हरकत नाही. आता हा बघूया, टी आर ट्र, त्यानंतर ई आहे, सिंगल ई आहे, पेअर आलेली नाहीये. ई ए अशा प्रकारची पेअर एकत्र नाहीये तुम्हाला, ओ ए अशी पेअर नाहीये, जोडी एकत्र नाही, एकच ई आहे. सो मात्रा देऊया, कारण आपल्याला ए एलिफंटने सांगितलंय, ए एलिफंट म्हणजे मात्रा द्या. सो ट्रे, न आणि ड एकत्र आहे म्हणजे अनुस्वार द्यायचा आहे. डी साठी ड, पुन्हा I N G आहे, I N G असलं की डिंग शब्द करायचा आहे. आय साठी वेलांटी, अनुस्वार दिला एन साठी आणि जी साठी ग, ट्रेंडिंग, ट्रेंडिंग. ओके, सो आता तुम्हाला हे सांगता येईल का वर्ड काय बरं, कोणत्या लेटरने सुरुवात होईल याची? करेक्ट, सुरुवात होईल ए. आता बघा बरं हा शब्द कोणता आहे, मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. नेक्स्ट जो वर्ड आहे, पाच शब्दांपैकी जो तिसरा शब्द आहे तो आहे इग्लू. इग्लू घराचा प्रकार जो आहे इग्लू घर, तुम्ही पाहिलेलं असेल, अभ्यास केला असेल भूगोलमध्ये. सो हा इग्लू लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. सो ई इग्लू, इग्लू, इग्लू म्हणजे हा इथे ई उच्चार आहे, ई म्हणजे कुठेही आता आय दिसला की इग्लू आठवायचं. I igloo, I igloo, E I E. आणि ई म्हणजे काय, तर ई म्हणजे वेलांटी. हे आता पाठच होऊन जाणार आहे. एकवीस दिवसाची सिरीज आपण घेतो आहोत. पहिले चार दिवस झाले, ते चारही व्हिडिओ जरूर पहा आणि व्हिडिओ आवडत असतील नक्की डेफिनेटली तर प्लीज आवडला व्हिडिओ की लाईक जरूर करा. आता पहा, हे लाईक केल्यानंतर अजून एक फायदा होतो की तुमचे व्हिडिओ लाईक्ड व्हिडिओमध्ये जातात. तुम्ही जेव्हा एखादा व्हिडिओ पाहता किंवा अर्धवट पाहून ठेवलेला असतो तर एक त्यामध्ये फोल्डर असतं लाईक्ड व्हिडिओचं. सो ते फोल्डरमध्ये तुमचा व्हिडिओ राहतो आणि तुमचा हरवत नाही, तो नंतर सापडतच नाही, कुठे गेला मिळतच न, असा प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे लाईक बटनचा हा पण एक फायदा आहे. एकतर तुम्ही आम्हाला प्रोत्साहित करता तुम्हाला व्हिडिओ आवडला म्हणून, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पण तो व्हिडिओ नंतर शोधण्यासाठी तुमच्या तुमच्या मोबाईलवर सोपं जातो. सो बघा इग्लू ई, आता इथं मला आय दिसतंय, थ्री लेटर वर्ड्स. सो आपला थ्री ए चा किंवा थ्री आयचा फॉर्म्युला बघा. आता इथं थ्री आयचा फॉर्म्युला म्हणजे सोपे शब्द, त्यापेक्षा मोठे आणि सगळ्यात मोठे, हा आहे थ्री आयचा फॉर्म्युला. डिटेल पाहायचा असेल तर आपला कालचा व्हिडिओ पहा, ज्याच्यामध्ये मी सिक्रेट सांगितलेलं आहे इंग्रजी वाचनाचं. सो बघा आता काय होईल मग, ब आता I, I म्हणजे वेलांटी. ओके, I म्हणजे ई, ई, ई म्हणजेच वेलांटी. सो याला वेलांटी देऊया. बिट, बिट. आता इथे सुरुवातीलाच आय आलेला आहे. सो आता आयचा उच्चार ई. आता इथं वेलांटी द्यायची नाही, आता सुरुवातीलाच आहे तर ईच लेटर लिहायचंय. ई न क, एन, एन साठी अनुस्वार आणि नंतर क. तुम्ही असंही लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पॅरेंट्स आहेत बरेच जण पाहणारे, आपल्या मुलांकडनं याची प्रॅक्टिस करून घेणार आहेत. सो या पद्धतीनं जरी त्यांनी लिहिलं तरी त्यांना सांगा की तुमचं करेक्ट आहे. आणि हो, जे Free Chart मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यात मी उच्चार सांगणार नाहीये, त्यात फक्त मी तुम्हाला शब्द देणार आहे, त्याचे उच्चार या पद्धतीनं आणि हे जे पाच शब्द सांगते आहे मी त्याच्या मदतीनं तुम्हीच स्वतः करून पाहायचे आहेत. सो प्रॅक्टिससाठी ते मी देणार आहे. सो आता हा शब्द तुम्ही वाचून कमेंटमध्ये मला जरूर टाकायचा आहे. आता हा शब्द बघा काय येतो, एल आय. आय दिसला, आय दिसला की इग्लू आठवा, इग्लू म्हटलं की ई, सो ली. फ आणि ट आता पुन्हा पुन्हा रिपीट करत नाही. सो अर्धा फ लिहिला मी, लिफ्ट. हा खूप सोपा शब्द आहे. सो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. हा पण सोपा शब्द आहे, सो जरूर लिहून पाठवा कमेंट बॉक्समध्ये की नेमकं या शब्दाचा सुद्धा उच्चार काय येतो. ओके, त्यानंतर आता एकदम अवघडाकडे जाऊया आपण. डब्ल्यू साठी येतं व, वेलांटी आहे, वेलांटी सॉरी I आहे, आय दिसलं की इग्लू, इग्लू म्हटलं की वेलांटी. ओके, सो इथे दिली आहे मी वेलांटी, व्ही न आणि डी ओ डो. ओ डब्ल्यू चा उच्चार ओ असा होतो, त्यामुळे पुन्हा ओ च्या नंतर हा डब्ल्यू ला व लिहायचा नाही, ओ डब्ल्यू चा एकत्रित उच्चार ओ येतो, म्हणून आपण इथे लिहिलंय window. Window. You can write this. मला कमेंट बॉक्समध्ये टाका, हे सोपं आहे. जर I letter सुरुवातीला आलं तर कसं लिहायचं हे आपण इथे पाहिलंय. सो या पद्धतीनं जरूर लिहून पाठवा आणि हो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तरं टाकायला विसरू नका. आता इथे दिलेलं आहे बघा पी प ई पी. आता इथे जी ई दिलेला आहे. कालच नियम सांगितला, पुन्हा पुन्हा सांगते, जीच्या सोबत ई आला तर ग उच्चार करायचा नाही, ज उच्चार करायचा. सो हा आहे ज आणि ओ चा उच्चार इथे अ येतो आणि एन साठी न, पिजन. पिजन, पिजन म्हणजे कबूतर. Okay, so student take a screenshot of this आणि पुढचे दोन शब्द आपण पाहूया आणि त्यानंतर Free Chart सुद्धा मी तुम्हाला लागलीच देणार आहे. ते फक्त चार्ट तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आहेत.
स्क्रीनशॉट घेतला असेल स्टुडंट्स तुम्ही. आता आपण नेक्स्ट पाहणार आहोत आणि तो शब्द आहे ऑक्स, नंबर चौथा शब्द. त्याच्यानंतर आपण पाचवा शब्द पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण Free Chart घेणार आहोत. सो बघा, ओ एक्स ऑक्स. ऑक्स हा पुढचा शब्द आहे जो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ओचा उच्चार लक्षात राहण्यासाठी आपण हे सर्व पाच शब्द पाहिलेले आहेत. त्याची पण ट्रिक मी सांगणार आहे की ते तुम्ही कसे लक्षात ठेवणार आहात. Okay, so ox. आता मग हा जी पहिला लेटर आहे ग, ऑ, ऑ म्हटलं की एक काना द्यायचा आणि त्यावर चंद्र द्यायचा, ग. त्यानंतर डी साठी येतं ड, हा होईल गॉड, गॉड. आता इथे बघा ओ दिसतो आहे तुम्हाला आणि सिंगलच ओ आहे, तर मग ओ दिसला की ऑक्स आठवा, ऑक्स. आपण ऑ चा उच्चार करतो, मग इथे ऑक्स मध्ये ओ चा उच्चार असणार आहे ऑ. ओके, सो तसाच ज, जे साठी ज आणि याचा एक काना आणि एक चंद्र द्यायचा आहे, म्हणजे तुमचा उच्चार अ तयार होईल. बी साठी ब. आता तुम्हाला हा सहजच सांगता येणार आहे. सो चला कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाकायचा आहे आणि हे आन्सर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना कोणाला इंग्रजी वाचन शिकायचं आहे त्यांना आपल्या ह्या सिरीजची लिंक जरूर शेअर करा. त्यानंतर बघा, आणि हो अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपला ग्रुप आहे, तो ग्रुपही जॉईन करा. त्यामध्ये तुम्हाला इतर वेगवेगळे व्हिडिओ सुद्धा मी टाकत असते. सो बघा आता आहे आर साठी येईल र, ओ म्हटलं की ऑक्स आठवायचा आहे, ऑ म्हटलं की एक काना आणि चंद्र हा त्याचा उच्चार होईल. सी के साऊंड आला तर सी के साठी आपल्याला एकच वेळेस क घ्यावा लागतो, म्हणून आपण सी के साठी क लिहिलं, रॉक. नेक्स्ट आहे बघा एस, एस साठी स, अ, ओ दिसतो आहे, ऑक्स आठवायचा आहे. ऑक्स म्हटलं की एक काना आणि चंद्र. सो दोन कॉन्सोनंट एकत्र आहेत म्हणून पहिलं फ अर्ध आणि टी. आता हा शब्द तुम्ही नक्कीच करून दाखवू शकणार आहात, हो की नाही? येस. आता थोडस थ्री ओ चा थ्री ओच्या फॉर्म्युलानुसार सोपे शब्द, नंतर अवघड, नंतर त्यापेक्षा अवघड. सो आता अवघड शब्द बघूया थोडेसे. पी ओ होईल प, म्हणजे प काना आणि चंद्र दिलेला आहे. एल आय, आता आपण आय दिसला की इग्लू आठवायचे, इग्लू म्हणजे वेलांटी द्यायची आहे. सो एल साठी ल आणि आय साठी येईल इथे वेलांटी. एस एच दोन लेटर असतील तरी साऊंड एकच निघणार आहे, श.
व्हिडिओमधला एक एक शब्द आपला महत्वाचा असतो, कारण आपले एज्युकेशनल व्हिडिओज आहेत तिथं आणि त्यातल्या त्यात मी वाचन शिकवते. इथं सगळा भाग हा उच्चारावर अवलंबून आहे. बरेचसे जण काय करतात, ते व्हिडिओ स्किप करत राहतात, स्किप करत राहतात आणि पाहतात आणि मग कमेंटमध्ये काहीतरी प्रश्न टाकतात. त्या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी व्हिडिओमध्ये असतं, ऑलरेडी असतं, पण तुम्ही ते नीट ऐकत नाही. तेव्हा माझी विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा. सो आता तुम्ही हा शब्द नक्कीच पाठवू शकणार आहात. सॉरी, हा शब्द तुम्ही नक्कीच पाठवू शकणार आहात. हा थोडा हार्ड वाटेल, सो मी इथं सांगते तुम्हाला. हा आहे प. दोन एस आले तरी पण आपल्याला एकच स लिहायचं आहे. आय आलं, आय आलं की आपल्याला आठवायचं आहे इग्लू. इग्लू म्हणजे ई साऊंड, ई म्हणजे वेलांटी, म्हणून मला द्यायचे वेलांटी. तुम्ही म्हणाल मॅडम एवढं सगळं आठवायचं का प्रत्येक शब्दात? तर फक्त सुरुवातीला करावं लागतं. एकदा सवय झाली की मग हे इग्लू फिग्लू आठवायची काहीच गरज नाही. सो शब्द तयार होईल हा पॉसी, बी एल ई, बी साठी ब, ब पूर्ण आहे लक्षात घ्या, आणि नंतर एल, पॉसिबल, बी एल असा जोड शब्द लिहू नका, इथे तो नियमात बसत नाही. सो शब्द होईल पॉसिबल, पॉसिबल. ओके, सो याच पद्धतीने आता यू, यू साठी शब्द कोणता लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला? तर आता सध्या सगळ्यांना उपयोगाला येते ती अम्ब्रेला. सो काय म्हणणार आहात याला? अम्ब्रेला. सो याचा साऊंड काय होणार आहे मग? अ. यूचा साऊंड होणार आहे अ. यू म्हटलं की अम्ब्रेला आठवा, आणि अम्ब्रेला you शब्द आला की अ, अम्ब्रेला, अम्ब्रेला म्हटलं की अ आठवेल तुम्हाला. सो आता बघा हा फ आणि यू चा मध्ये अ चा उच्चार येतो. सो फ उच्चार केला की त्यातच अ येत असतो, म्हणून वेगळा अ लिहायची गरज नाही. जसं की फ यू साठी अ आणि पुन्हा न असं लिहायचं नाही. ओके, सो काय लिहायला पाहिजे मग? हा फ आणि हा अ, हा होतो फ आणि नंतर लिहायचं आहे न. सो कुठेही हा अ चा उच्चार लिहिताना हा शब्द लक्षात ठेवा, त्याला पुन्हा अ किंवा अ म्हणजे काना वगैरे असं काही देऊ नका. हा शब्द तुम्हाला सहज वाचता येईल, गन. हा शब्द कमेंटमध्ये टाका. चार अक्षरी लेटर बघूया. एल साठी ल, यू चा अ यामध्येच येतो, एम पी दोन कॉन्सोनंट आहेत, म अर्धा, प पूर्ण. तशाच पद्धतीनं हा शब्द येईल बल. राईट, नेक्स्ट वर्ड कमेंटमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर शब्द आहे डी आर ड्र, जोड शब्द आहे. सो ड्र या पद्धतीचा लिहावा लागतो. जोड शब्द जर तुम्हाला हवे असतील आणि ते तुम्हाला वाचायचं कळत नसेल तर मला जरूर कमेंटमध्ये सांगा तसं की मॅडम रचे जोड शब्द लिहिता येत नाही, तर त्यावरचा सेपरेट व्हिडिओ मी बनवेन. सो ड्र आणि यूचा उच्चार अ त्यामध्येच येतो, जी साठी ग. तसाच हा शब्द होईल, सहजच लक्षात येईल. एस एच साठी येतो श, आणि टी साठी ट. आता इथे तर डी आर चा उच्चार हा ड्र कसा लिहायचा दिलेलाच आहे, सो तुम्ही सहजच लिहू शकणार आहात. सो स्टुडंट, तुमच्या लक्षात आलं असेल की ए, ई, I, O आणि यू याच्यासाठी आपण हे पाच शब्द पाहिले. ऍपल, एलिफंट, हे आपले पाच शब्द आहेत महत्वाचे, ज्या पाच शब्दांच्या मदतीने आपल्याला हे सगळे उच्चार लक्षात ठेवायचे आहेत. सो कसं पाठ करणार आहात तर तुम्ही तुमची एखादी चाल त्याला लावू शकता किंवा तुम्ही याच मेथडने लक्षात ठेवा. Apple elephant igloo ox umbrella, apple elephant igloo ox umbrella, apple elephant igloo ox umbrella, apple elephant igloo ox umbrella. So he trick लक्षात ठेवा. या मेथडनं विशेषतः मुलांनी मुलांकडनं पॅरेंट्सने हे म्हणून घ्यावं, त्यांना ते पाठच करायला लावावं की apple elephant igloo ox umbrella, apple elephant igloo ox umbrella. या मेथडनी जर हे पाच स्वर आणि त्यांचे उच्चार जर लक्षात राहिले तर हे सहजच तुम्हाला जमणार आहे. आता मी देत आहे तुमच्यासाठी Free Chart, ज्याचा अभ्यास तुम्हाला घरी करायचा आहे. ते सर्व उच्चार तुम्हाला स्वतः करून पाहायचे आहेत. मुलांचं जर करून घेत असाल तर पॅरेंट्सनी जरूर आपल्या मुलांकडनं या सर्व शब्दांचे उच्चार लिहून घ्यावे. Just take a screenshot of this. Screenshot घ्या आणि आपण लागली चार्ट फक्त स्क्रीनशॉटसाठीच मी देणार आहे. येस स्टुडंट, हा पहा, हा आहे तुमच्यासाठी दिलेला चार्ट. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि प्रत्येक शब्द जो आहे त्याचा याच पद्धतीनं उच्चार लिहा. आता इथं ए म्हटलं की ऍपल आठवा, ई म्हटलं की एलिफंट आठवा, याच पद्धतीनं सर्व शब्द आठवा म्हणजे तुम्हाला त्याचे उच्चार आठवतील. आणि त्यानुसार प, पी साठी प, त्यानंतर ए साठी चंद्र आणि न, अशाच पद्धतीनं सर्व त्याचे उच्चार जे आहेत पाचही चार्टचे ते तुम्ही जरूर लिहून काढा. जे बिगिनर्स आहेत त्यांनी तो भाग जरूर लिहून काढला पाहिजे. त्याचबरोबर हे लक्षात घेतलं पाहिजे आपण की हे जे सर्व शब्द आहेत those are very very important. तुम्ही याची प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठीच हा चार्ट मी इथे दिलेला आहे.
आशा करते की तुम्हाला पाच शब्दामध्ये, बघा आता मी इथं लिहिलेले शब्दच खूप कमी आहेत, तसे पाहायला गेलं तर पन्नास एक, पण तुम्हाला हे नक्की वाचता येतील आणि हे त्याचं प्रतिनिधित्व आहे की पाच शब्दामध्ये आपण पन्नास टक्के इंग्रजीचं वाचन हे सहज करू शकतो. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. इथे दिलेले, याच्या अगोदर दिलेले सगळे चौकटीतले शब्द मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. व्हिडिओला लाईक जरूर करा, कारण त्याच्यामुळे मला मोटिवेशन मिळतं. मी तुमच्यासाठी भरपूर वेळ देते आहे, ॲटलिस्ट त्यासाठी तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करत राहा. ज्यांना कुणाला इंग्रजीचं वाचन करायचं आहे, भरपूर टीचर्स पाहतात आपले व्हिडिओ, सो त्यांनाही रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपल्या शाळेच्या ग्रुपवर जरूर मुलांना हे व्हिडिओ शेअर करावेत. Thank you so much for watching. Thank you.